ते आज तुम्ही इंदापूरमध्ये ओबीसीचा मोर्चा काढलेला आहे, काय नेमकी मागणी?
काय परवा दोन तारखेला जो शासनाने जी आर काढलेला आहे त्या जी आरची आम्ही परवा होळी केलेली आहे की जे घटनेमध्ये बाबासाहेबांनी जे सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे या आरक्षणमधला एक टक्कासुद्धा न संविधानिक पद्धतीने हे सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला ओबीसीला दिलेलं आहे, त्यातलं एक टक्कासुद्धा आरक्षण ह्या शासनाने वग वगळू नये. दुसरी गोष्ट, जे मराठा बांधवांना जे दहा टक्के केंद्राने आरक्षण दिलेलं आहे त्यात त्यांनी ते आरक्षण वाढवून मिळावं. आमचा मराठा समाजाला कुठला विरोध नाही, पण आमच्या ओबीसीमध्ये तीनशे शहात्तर जाती आहेत, त्या शे तीनशे शहात्तर जातीला हे घटनेमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण आहे.
काल मुख्यमंत्री बेवडीमध्ये आले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही एका समाजाचं काढून दुसऱ्या समाजाला देणार नाही, अशी भूमिका त्यांनी ठाम मांडलेली आहे. तुम्ही तर म्हणताय आरक्षणाला धक्का लागतोय.
मग हे मराठा ओबीसी वाद कोण लावतंय? मग मुख्यमंत्र्यांनी हा जी आर दिलाच कसं काय? हे बेकायदेशीररित्या जी आर दिलाच कसं काय? पहिलं हा कितीतरी जी आर असं कोर्टामध्ये फेटाळला गेलेला आहेत मराठा समाजाचा आरक्षणाच्या संदर्भात, मंडल आयोगाने फेटाळलेलं आहेत की हे घटने घटनाबाह्य होऊ शकतं, घटनेत आरक्षण मराठा समाजाला देऊ श बसू शकत नाही. त्यामुळं हे दहा टक्के आरक्षण केंद्राने मराठा समाजाला दिलं, त्यात त्यांनी वाढवून मागितलं पाहिजे. मग हे मराठा समाज हा ओबीसीमध्येच आरक्षण का मागतोय की गल्लीपासून दिल्लीपर्यंत ह्यांना प्रत्येक गावातली ग्रामपंचायतची सरपंच असेल, नगरसेवक असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल,
मुख्यमंत्र्याचं म्हणणं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही.
मग ही जी आर दिला का मुख्यमंत्र्यांनी? त्यांना माहीत होतं ना की हे श कोर्टामध्ये टिकत नाही, मंडल आयोगामध्ये टिकत नाही, मग ही जी आर दिला का? हे आमचं म्हणणं आहे. हे जी आर दिलेला जी आर हे ठीक आहे बाबा, त्यांना आम्हाला वाटलं असेल की बाबा उठवायचं दिला, पण आता ही गुलाल व टाकून मि मिरवणुका करायला लागली की आम्ही ओबीसीमध्ये आलो, ओबीसीमध्ये आलो. आता काय ठिकाणी इलेक्शन लागल्यात, उद्या ओबीसीचं कुणबी दाखलं ओबीसीचं घेऊन आमच्या जागेवरती निवडणुका लढवणार, पैसा आहे सत्ता आहे त्यांच्याकडे, ती निवडून येणार आणि आम्ही भुगा होणार. आता इथं टीम सुद्धा झालं आहे उदाहरण, महिला त्या ठिकाणी जिथं माळ्याचं ओबीसीचं मतदान ऐंशी टक्के आहे तिथं मराठ्याची महिला सरपंच झाली. म्हणजे सगळीकडे महाराष्ट्रात होणार. म्हणजे गिल्ली गल्लीपासून दिल्लीपत्र आम्ही राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही संपून जाणार. त्याच्यामुळं आमचे हात जोडून शासनाला विनंती आहे, या या महिनाभरामध्ये ही जी आर बीर सगळ्या काढलेला कॅन्सल करून ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण नाही दे ठेवलं तर आम्ही येणाऱ्या महिन्यामध्ये अख्खा महाराष्ट्रातला ओबीसी समाज ही पिवळं वादळ मुंबईमध्ये धडकलं तरी शासनाला खालती वरतं करणार नाही. आम्ही महिन्याचा टाईम ह्या शासनाला देतोय.